फुले शाहू आंबेडकर विचारांचे वारस आम्ही, फुले शाहू आंबेडकर विचारांचे, समाजकार्य करू विचारांचे, नको विचार लाचारीचे, समाजकार्य करू होलारांचे. आजच्या निवडीच्या प्रसंगी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, या जिल्ह्याचे पूर्वीचे जिल्हाध्यक्ष आणि आत्ताचे पश्चिम महाराष्ट्र संपर्क प्रमुख सन्माननीय गोरखजी हातेकर, अखिल भारतीय होलार समाज संघटनेचा महाराष्ट्र राज्यातील एक लाडका मामा आणि शेलार मामा मार्याप्पा हातेकर मामा, त्याचबरोबर संघटनेतील एक थोर मार्गदर्शक सन्माननीय प्रकाशजी केंगार सर, गणेशजी हातेकर, आत्ताचे नूतन जिल्हाध्यक्ष शीतल ढवळे, सागर देसाई, सूरज देसाई आणि काल परवा ज्यांनी आपल्या चॅनलचं उद्घाटन केलं. खरं तर संपादक अनेक बघितलेत, पण आपल्या होलार समाजाचा एक संपादक असावा आणि ती काल संपादक पदवी त्यांना बहाल झाली आणि त्या प्रसंगी मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि त्यांनी अनेक नावाचा प्रस्ताव चॅनल रजिस्ट्रेशन होण्यासाठी दिला होता, परंतु आधीच नावं लोक देऊन बसले, त्यामुळं होलार समाजापाशी पंगत यायची म्हणजे आपण लास्ट पंक्तीला बसलेलो असतो. त्यामुळे त्यांनी स्वतःच्या नावाचा DNG या नावाचा चॅनल सुरू केला. त्याबद्दल मी महाराष्ट्रातल्या तमाम होलार समाजाच्या माध्यमातून मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो. बजरंगजी देसाई माझ्यासोबत असलेले, आता ज्यांनी अण्णाभाऊची लेखणी आपल्यासमोर गाऊन दावली. खरं तर मला ज्यावेळी अण्णाभाऊचं गीत चाललं होतं, जग बदल घालून गाव सांगून गेले म्हणजे भीमराव, धनवंताने अखंड पिळे, धर्मांताने तसेच छेळे, मगरीने जणू माणिक गेले, चोर झाले साव, जग बदल घालून गाव सांगून गेले म्हणजे भीमराव. ही शब्द ऐकत असताना मी आमच्या राजकांबळेंना म्हटलं, जर हातात डप असता तर इथे खरीच शायरी तयार झाली असती. म्हणजे चांगली लोक सोबत असली का त्याचा परिणाम काय होतो हे तुम्हाला दिसलं असेल. योग्य लोकांच्या जर हातात हात दिला तर चुकीच्या लोकांचे पाय धरायला लागत नाही असं मला वाटतं. माझ्यासोबत असलेले हैदरजी केंगार राष्ट्रीय सचिव, मधुकरजी भटगे प्रदेश सरचिटणीस आणि आपल्या संघटनेला एक पोलीस खात्यातला एक रिटायरमेंट PSI असणारे, आपल्या संघटनेला जिल्हाधीश म्हणून लाभलेले सतीश उर्फ मुन्ना केंगार, सोलापूर जिल्हाध्यक्ष आणि सतत माझ्यासोबत सावलीसारखे असणारे. उन्हाचा प्रकाश जर इकडे तिकडे झाला तर सावली सुद्धा इकडे तिकडे सरते, पण माझ्या पाठीशी किंचित न सरकणारा, आम्हाला ज्या ठिकाणी जाईल त्या ठिकाणी सुखरूप पोहोचवणारा आणि व्यवस्थित घरी नेऊन सोडणारा. खरं तर मी त्याला सारथी म्हणणार नाही, पण तो आमचा एक सहकार्य, आमच्या एक हृदयात स्थान असणारा माझा आदरणीय बंधुतुल्य राजजी कांबळे. संजीवजी जावीर, अर्जुन जावीर, श्रीकांत तोरणे, दगडू करडे. आजच्या प्रसंगी त्या ठिकाणी बोलत असताना मगाशी महेश देसाईंनी सांगितलं की आपल्याला जर अडचण आली तर आपल्या संघर्ष करण्याची तयारी नाही. थोडस मी.